माझी वाणी तुमचे वर्णी गुण नाम, ऐसे देही प्रेम काही कळा. असं सुंदर प्रमाण गायलं. मागच्याने सुद्धा सुंदर गायलं बरं का, पण कसं गायलं आहे का तुम्हाला? मी गायलं बाय बाप. माझी वाणी तुझे वर्णी गुणगान, ऐसे देही प्रेम काही कळा. मागच्या केलं. माझी वा माझी मामी तुमचे वर्णी गुण नाम, ऐसे देही प्रेम काही कळा. मी म्हणलं राजा तुझ्या मामीला तर आम्हा घरी धन शब्दांची रत्ने, आम्हा घरी धन शब्दांची रत्ने, शब्दाची शस्त्रे वेद करी, आम्हा घरी धन शब्दांची शस्त्रे. विठाला देवा मी एवढा सुखी आहे. हेची दान दे गा देवा, तुझा विसर न व्हावा. हेची दान दे गा देवा, तुझा विसर न व्हावा. देवा मला दान तुला द्या. एक वेळ करी या दुःखा वेगळे, एक वेळ करी या दुःखा वेगळे, दुरिताचे जाळे उगवणी, दुरिताचे जाळे उगवणी, मी काय करेल माहितीये का? आठवीन पाय हा माझा नवस, आठवीन पाय हा माझा नवस, माझी वाणी तुमचे वर्णी गुण नाम, ऐसे देही प्रेम काही कळा. असं सुंदर प्रमाण गायलं. मागच्याने सुद्धा सुंदर गायलं बरं का, पण कसं गायलं आहे का तुम्हाला? मी गायलं बाय बाप, माझी वाणी तुझे वर्णी गुणगान, ऐसे देही प्रेम काही कळा. मागच्या केलं, माझी वा माझी मामी तुमचे वर्णी गुणनाम, ऐसे देही प्रेम काही कळा. मी म्हणलं राजा तुझ्या मामीला असे टाळकरी भेटतात राजा हो. पण खरं सांगू, आज हा सोहळा स्वर्गी नाही, अतिशय सुंदर माहोल आहे. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला
हो, मी सांगत हे होतो मायबाप, तुकोबराय म्हणतात, तुकोबराला भगवान परमात्मा म्हणतात काहीतरी धन मागा, पण माझ्या तुकोबाराय धन मागायला सुद्धा तयार नाहीत का? मी सांगून गेलो मायबाप, हे बघा माझे तुकोबाराय म्हणतात, देवा तुला खरं सांगू का, अहो आम्ही धनवान आहेत. हा, मी धनवान आहे, माझ्या अंगावरती मी सर्व सुखाचे दागिने घेतलेले, हा सर्व सुखले आलो, सर्व अलंकार आणि आनंदे निर्भर डुलत असो. हे कशाचं प्रतीक आहे? देवा तुझ्या नामात एवढी ताकद आहे, देवा तुझ्या नामात एवढी ताकद आहे, तुझ्या नामाची ताकद एवढी आहे की खऱ्या अर्थानं तुझं नाम जर घेतलं ना देवा, तुझं नाम जर घेतलं ना देवा, तर आम्हाला एवढा आनंद प्राप्त होतो, एवढं सुख प्राप्त होतं. या सुखापुढं हे जगातलं सर्व सुख जे आहे ते मिथ्य आहे. म्हणून देवा मला मागण्याची गरज नाही. याच्या पुढे जाऊन सांगू, देवा खऱ्या अर्थानं आमच्या घरी धन कशाचं आहे? तर आम्हा घरी धन शब्दांची रत्ने, आम्हा घरी धन शब्दांची रत्ने, शब्दाची शस्त्रे वेद करी, आम्हा घरी धन शब्दांची शस्त्रे. विठाला.
देवा देवा मी एवढा सुखी आहे, माझ्या घरी धन आहे, आम्हा घरी धन, शब्दांचीच रत्ने आणि शब्दाची शस्त्रे वेच करी यत्न करी. हा बघा, एवढा धनवान देवा मी, खऱ्या अर्थानं मला काही मागण्याची गरज नाही, तरी सुद्धा तुकोबाराय त्या ठिकाणी माझे भगवान परमात्मा व्याकुळ होत आहेत, व्याकुळ होत आहेत. समोरच्या बाजूनं माझे भगवान परमात्मा तुकोबरायकडे बघतायत. तुकोबाराय भगवान परमात्माच्या दारामध्ये उभा आहेत. तुकोबाराय देवाकडे बघतायत, देव तुकोबरायकडे बघतायत, तुकोबाराय देवाकडे बघतायत, देव तुकोबरायकडे बघतायत. हा, तुकोबाराय महाराज म्हणतात, देव देवा तुकोबाराय काहीतरी मागा, काहीतरी मागा. त्यावेळेस माझ्या तुकोबरायांच्या मुखातले उद्गार आहेत. महाराज म्हणतायत, भगवंता खऱ्या अर्थानं मला मागण्याची खरंच गरजच नाही, पण आता तू म्हणतोयचेस ना, तू म्हणतोयचेस तर खरं सांगू तुला, मी माझ्यासाठी मागत नाही. हा जो समाज बुडत चाललाय, बुडत हे जन न देखे बेडोळा, येतो कळवळा म्हणून या अलग लक्षात, या लोकांसाठी, या सर्वसामान्य माणसांसाठी खऱ्या अर्थानं जर देव तुम्हाला जर भेटत असेल, तुमच्या समोर जर उभा असेल, तर आपण काय मागावं, कसं मागावं, काय मागितलं पाहिजे हे खऱ्या अर्थानं तुम्हाला आम्हाला कळलं पाहिजे. जर मागताच जर नाही आलं तर तुम्ही आम्ही अधोगतीला जाऊ शकतो. म्हणून खऱ्या अर्थानं देवाला तुकोबाराय म्हणतात, देवा मी खऱ्या अर्थाने मागत आहे, मला मागण्याची गरज नाहीये, पण मी खरंच मागत आहे तर या लोकांसाठी मागत आहे, या लोकांना कळावं काय की काय मागावं. म्हणून खऱ्या अर्थानं देवा मी तुझ्या दारात उभा आहे. अभंगाचं प्रथम चरण.
ठाकलो से द्वारी, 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 ठाकलो से द्वारी,
ठाकलो से द्वारी, ठाकलो से द्वारी, ठाकलो से द्वारी, ठाकलो से द्वारी, ठाकलो से द्वारी, ठाकलो से द्वारी,
ठाकलो से द्वारी, ठाकलो से द्वारी, ठाकलो से द्वारी, ठाकलो से द्वारी, ठाकलो से द्वारी, ठाकलो से द्वारी,
ठाकलो से द्वारी, ठाकलो से द्वारी, ठाकलो से द्वारी, ठाकलो से द्वारी, ठाकलो से द्वारी, ठाकलो से द्वारी.
उभया भिकारी, भिकारी,
भिकारी, वाचक भिकारी,
उभया भिकारी, भिकारी,
भिकारी, भिकारी,
भीक काही देवा देवा, मज भीक काही देवा, काही देवा.
वाजवा टाळ्या. ठाकलो से द्वारी, ठाकलो से द्वारी उभा याचक भिकारी. देवा मी तुझ्या दारात उभा आहे आणि मला काय कर, मी मागणी मागतो देवा. भगवान परमात्मा तुकोबारायला मागणी मागा म्हणतायत. माझ्या तुकोबारायांनी मागणी मागितली. काय मागितली? देवा मी मागणी मागतो, मला एकच दान दे. काय दान दे? हेची दान दे गा देवा, तुझा विसर न व्हावा. हेची दान दे गा देवा, तुझा विसर न व्हावा. देवा मला दान तुला द्यायचंच आहे ना, तर मग एकच दान दे. काय दान दे? ऐका ना पखवाजे महाराज, काय दान दे? ऐका ना पखवाजे महाराज, काय दान दे? मला फक्त एकच दान दे. काय दान दे? हेची दान दे गा देवा. देवा एकच दान दे. काय दान दे? तर तुझा विसर खऱ्या अर्थाने मला होऊ देऊ नको. का असं तुकोबाराय म्हणतात? त्याचं कारण असे, या कलियुगामध्ये देवा, या कलियुगामध्ये हा जीव आहे ना, हा जीव फार विचित्र आहे मायबाप. या कलियुगामध्ये हा जीव विठाला विठाला विठाला, या कलियुगामध्ये जीव फार विचित्र आहे. नुसता विचित्र नाही तर जीव हा फार लबाड आहे. हा देवा जन्माला आल्यानंतर तुझं भजन करणं असं म्हणतो, जन्माला आल्यानंतर तुझं भजन करणं असं म्हणतो, जन्माला आला की मी कहा करणं असं म्हणतो, मी तुला कहा बोललो होतो असं म्हणलं होतो. ज्यावेळेस गर्भवासाचं दुःख त्या ठिकाणी हा जीव भोगत होता, त्यावेळेस खऱ्या अर्थानं गर्भवासाचं दुःख भोगत असताना भगवंताकडं या जीवानं साकडं मागितलं, भगवंताकडं या जीवानं प्रार्थना केली. काय केली? एक वेळ करी या दुःखा वेगळे, एक वेळ करी या दुःखा वेगळे, दुरिताचे जाळे उगावो दुरिताचे जाळे उगवोनी. मी काय करेल माहितीये का? आठवीन पाय हा माझा नवस, आठवीन पाय हा माझा नवस. देवा, अरे जन्माला यायच्या आधी, गर्भवासाचं दुःख भोगायच्या आधी, ज्यावेळेस गर्भवासाचं दुःख भोगत होता त्यावेळेस हा जीव म्हणत होता, देवा मला या दुःखातून मोकळं कर. आणि त्या देवानं तुम्हा आम्हाला दुःखातून मोकळं केलं. आता मोकळं केल्यानंतर हा जीव देवाला म्हणायला लागला. बघा, बाळ जन्माला आलं, जन्माला आलं रे आलं बाळ की देव त्या बाळाला विचारतं, अरे बाबा तुला जन्माला घातला, आता तुम्हाला वचन दिलं होतं, त्या वचनाचं तू पालन करशील का? जन्माला येता येता आल्या आल्याच ते बाळ म्हणतंय, कव्हा कव्हा तुला कव्हा बोललो होतो मी, तुला कव्हा बोललो. रडतं का नाही असं? टहा टहा करतं का नाही? ते म्हणतं मी कव्हा म्हणलो होतो, मी कव्हा म्हणलो होतो. असा त्या ठिकाणी जीव आहे मायबाप. म्हणून या कलियुगामध्ये जगत असताना कधी हा जीव तुम्हाला धोका देईल सांगता येत नाही, कधी माझ्या मनातून तुमच्या विषयी विसर पडल हे सांगता येत नाही. म्हणून काय कर देवा, तुझा विसरण व्हावा हे दान दे. काय दान दे? हेची दान दे गा देवा, तुझा विसर न व्हावा. आता विसर न झाल्यावर मी काय करील? तर माझे तुकोबाराय म्हणतात, देवा तुझा विसर जर मला जर नाही झाला ना तर मी तुझं गुण गाईन. कसं गाईन? विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.
एवढं समाधान दे, एवढं समाधान दे की तुझा विसर मला कधी पडून देऊ नको. बस एवढीच मागणी करा आणि सुंदर असं भजन करा. बोलो राम राम राम, बोलो श्याम श्याम श्याम,
बोलो राम राम राम, बोलो श्याम श्याम श्याम,
बोलो बोलो राम राम राम, बोलो श्याम श्याम श्याम,
बोलो बोलो राम राम राम, बोलो श्याम श्याम श्याम,
हो बोलो राम राम राम, बोलो श्याम श्याम श्याम, बोलो राम राम राम,
बोलो राम राम राम, बोलो श्याम श्याम श्याम, बोलो राम राम
बोलो राम राम राम, बोलो श्याम श्याम श्याम, बोलो राम राम राम,
बोलो राम राम राम, बोलो श्याम श्याम श्याम, बोलो राम राम
बोलो बोलो राम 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 बोलो श्याम श्याम श्याम, बोलो राम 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 बोलो श्याम श्याम श्याम.
बोलो राम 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 बोलो श्याम श्याम श्याम, बोलो राम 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 बोलो श्याम श्याम.
विठ्ठल.